आपल्यासोबत आहेत अ, जयसिंग भाऊ, तर त्यांना मला विचारायचंय. भाऊ, मला सांगा, अ, काय वाटतं यावेळेचा खासदार कोण व्हायला हवा?
आता यावेळेसचा खासदार निलेश लंके व्हायला हवा, कारण त्यांच्या घराची काही मक्तेदारी काय प पस्तीस वर्षापासून तेच खासदार आहेत.
हा.
मग एकदा बदल पण व्हायला पाहिजे. त्यांनी मोठ्या मनाने सांगायला पाहिजे की निलेश लंकेचं काम चांगलं आहे, त्यांना खासदार व्हावं द्या म्हणून.
हम्म.
त्यांची तशी वासनाच नाही, त्यांना फक्त त्यांचं घर आणि त्यांच्याच घरात राजकारण असं असलं पाहिजे. त्यांच्या घरात मंत्रिपद पण आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आ, वडील त्याचे जे राज्याचे मंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, त्यांना एक दोन पदं आहेत, दुग्ध विकास मंत्री आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा.
मग आता त्यांनी खासदारकी तरी त्या जिल्ह्यातल्या एखाद्या दुसऱ्या माणसाला द्यायला पाहिजे ना.
हम्म, हम्म.
हे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे निलेश लंके, हा एक आमदार आहेत, पण त्यांनी खासदारला जेवढं काम नाही करायचं लाजवेल असं काम निलेश लंकेंनी पाच वर्षात करून दाखवलेले, समाजाची सेवा केलेली.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
करोनाच्या काळामध्ये महाराष्ट्रात सगळे मंत्री पुढारी घरं दरवाजे लावून बसले होते. अशा वेळेला लोकांचे जीव वाचवणारा फक्त निलेश लंके.
हम्म.
आणि फक्त महाराष्ट्रातल्या नाही आणि पारनेर तालुक्यातल्याच नाही, परंतु ज्यावेळेस करोनामध्ये बंदी झाली होती, गाड्यामध्ये शि लोकांना जाऊन देत नव्हते, रस्त्याने पायी चाललेल्या लोकांना, अं, ती ब वाशिमची असो ना तर जळगावची असो, ती काय पारनेर तालुक्यातलीच म्हणून नाही, त्यांना जेवण देणं, त्यांना पायातल्या चपला देणं, त्यांना झोपायला आथराची पांघराचे कपडे देणं, हे समाजसेवेचं काम निलेश लंकेने जे केलं ते सगळ्यात मोठं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.